नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कधी वाढणार, कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचं कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. कांदा भाव संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची घडामोड आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, वारंवार शेतकरी विरोधी निर्णय कांदा या ठिकाणी भावासंदर्भातील हे सरकार घेताना दिसत आहे. आधीच कवडीमोल भाव शेतकऱ्यांना भेटतो आहे आणि या ठिकाणी मागील काही कालावधीमध्ये कांद्याचा तुटवडा निर्माण झाला होता, त्यामुळे भाव वाढले होते. एकंदरीतच आपल्याला माहिती आहे परिस्थिती काय संपूर्ण जाणून घेत आहोत, शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असेल तर माझा शेतकरी युट्यूब महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला आता सुरुवात करतो आहे. करू शकता मागील कालावधीत कांद्याचा तुटवडा निर्माण झाला होता, त्यामुळे भा कांद्याचे भाव वाढले होते. घाऊक बाजारात कांद्याला साठ रुपये किलो तर भाव होता. अफगाणिस्तानसह इतर देशात कांद्याची आवक आवक झाली होती, तर त्यावेळी कांदा निर्यात होऊ नये यासाठी चाळीस टक्के निर्यात शुल्क लावले होते. त्यातील वीस टक्के निर्यात शुल्क विधानसभा निवडणुकीपूर्वी हटवण्यात आले आणि आता सध्या वीस टक्के निर्यात शुल्क कायम आहे आणि ते सुद्धा हटावावे अशी शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा राहिली आहे. आणि शेतकरी वारंवार या ठिकाणी आंदोलन, रास्ता रोको, मार्केट बंद करून अशा प्रकारच्या घोषणा करून या ठिकाणी हे वीस राहिलेले वीस टक्के निर्यात शुल्क कायमचं हटवावं, काढून टाकावं असं शेतकरी बांधवांचं अपेक्षा असताना देखील हे सरकार वारंवार निर्यात शुल्क तर लावलेलंच आहे, परंतु एकंदरीतच या ठिकाणी बघितलं कांद्याला त्यामुळे कवडीमोल भाव आपल्या देशामध्ये या ठिकाणी सध्याची परिस्थिती राज्यामध्ये फार बिकट झालेली आहे. कारण की आता ही सूत्र तुम्हाला माहिती आहे, वारंवार सांगायचं काम नाही. मागणीच्या तुलनेने पुरवठा जर वाढला तर कांद्याच्या भावात घसरण होते आणि मागणीच्या तुलनेने जर पुरवठा कमी झाला तर भावात ही या ठिकाणी वाढ होणे साहजिकच आहे आणि तशी काही परिस्थिती आहे. आणि त्यामुळे या एकंदरीतच या ठिकाणी कांद्याच्या भावात जी काही घसरण झालेली आहे ती मोठी घसरण एकंदरीतच झालेली आहे. आणि एकंदरीत ही घसरण भरून काढण्यासाठी सरकारने जे काही निर्यात शुल्क आहे ते कायमचं काढून टाकावं, शेतकऱ्यांना चांगलं प्रोत्साहन देऊन कांद्याच्या भावात या ठिकाणी चांगली निर्यात होण्यासाठी या ठिकाणी निर्यात शुल्क कायमचं काढावं काढून टाकण्याची मागणी केलेली आहे. आणि पुढे दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावा, शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा राहतील. आणि वारंवार शेतकरी या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी वारंवार शेतकरी विरोधी निर्णय या ठिकाणी बघितलं तर घेतले, शेतकरी विरोधी निर्णय जर घेतले तर या ठिकाणी शेतकरी ठामपणाने सांगतोय, परंतु हे सरकार काही ऐकायला तयार नाही आहे.
सर्वांनाच वाटतं दोन पैसे मिळावं, परंतु शेतकरी बांधवांना वारंवार एकंदरीतच डावललं जात आहे आणि अशी काही परिस्थिती आहे. त्यामुळे येणारे दिवस फार बिकटीचे आणि फार दयनीय अवस्था शेतकरी बांधवांची होताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकरी बांधवांनी करायचं तरी काय आणि जगायचं तरी कसं जगायचं ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे दोन पैसे शेतकरी बांधवांना मिळावं अशी शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा राहिलेली आहे. आणि तुम्ही <coughs> वारंवार सांगतोय, कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. सबस्क्राईब आणि शेअर कमेंट करा, धन्यवाद. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करावा ही विनंती आहे. आपण वारंवार कांदा संदर्भातील महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट असल्याकारण तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ, ही बातमी नक्कीच शेअर कराल अशी आशा आहे. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन येतच राहणार आहोत. तशीच जी काही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत वारंवार पोहोचवल्या जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत अशा प्रकारच्या महत्त्वाच्या ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढे, तोपर्यंत इथेच थांबतोय. धन्यवाद. आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करावा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.